नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही दररोज टाकत असतो. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा दिनविशेष एकोणीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद संस्थान हे भारतात विलीन झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दक्षिण कोरियातील सेऊल येथे चोवीसव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. दोन हजार एक सप्टेंबर अकराच्या अतिरेकी हल्ल्यानंतर न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज पुन्हा सुरू झाले. अठराशे एकोणऐंशी स्वातंत्र्यसैनिक समाजसुधारक पेरियार ई व्ही रामस्वामी यांचा जन्म. अठराशे पंच्याऐंशी पत्रकार, समाजसुधारक, लेखक, वक्ते केशव सीताराम तथा प्रबोधनकार ठाकरे यांचा जन्म. एकोणीसशे सदोतीस ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ओडिया कवी सीताकांत महापात्र यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याऐंशी वनिसा विल्यम्स पहिली कृष्णवर्णीय मिस अमेरिका बनली. सोळाशे तीस बोस्टन शहराची स्थापना झाली. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.